मैद्याचा न वापर करता तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत आणि तेवढीच चवीला अतिशय सुंदर लागणारी अशी गव्हाच्या पिठापासून तयार होणारी आज आपण शंकरपाळी तयार करणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. गव्हाच्या पिठापासून आज आपण शंकरपाळ्या तयार करतो. खायला एकदम हेल्दी आणि चवीला एकदम छान लागणाऱ्या शंकरपाळ्या तयार करण्यासाठी दीड वाटी इथं आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेतल्यानंतर पीठ हे चाळूनच घ्यायचं. त्यामध्ये अर्धी वाटी आपण रवा वापरलेला आहे. रवा वापरल्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत अशी होते, त्यामुळे रवा वापरलेला आहे. फ्लेवरसाठी विलायची पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की चव छान लागते म्हणून आपण मीठ घातलेलं आहे. एक चमचा आपण पांढरं तीळ घातलेलं आहे, त्यामुळे पण शंकरपाळ्याला टेस्ट छान येते. इथं आपण एक वाटीला थोडीशी कमी साखर बारीक करून घेतलेली आहे. अर्धी वाटी एवढं दूध घेतलेलं आहे. साखर आणि दूध एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे साखर पूर्णपणे दुधामध्ये विरघळून घ्यायची. त्यामुळे दुधामध्ये आपण शंकरपाळीचं मळल्यामुळे काय होतं, शंकरपाळीला कलर छान येतो, त्यामुळे इथं आपण दुधामध्येच मळून घेणार आहे. एक चमचा एवढं आपण तूप घेतलेलं आहे. तूप घेतल्यानंतर तूप आता आपण गरम करून घेणार आहे शंकरपाळीसाठी. पीठ आणि रवा एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये गरम केलेलं तूप आपण ओतून घेणार आहे. तूप कडकडीत गरम नाही करायचं, फक्त गरम करून घेतलेलं तूप आपण पिठामध्ये घालून घेतलेलं आहे. पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून नंतर मग इथं आपण हाताने एक ते दोन मिनिट एवढं तूप पिठामध्ये मिक्स केल्यावरती बघा अशी पिठाची मूठ तयार होते, म्हणजे आपलं तूप पूर्णपणे पिठामध्ये मिक्स झालेलं आहे. इथं आपण दूध आता थोडं थोडं पिठामध्ये वतायचं आणि आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. दूध वतताना मात्र पिठामध्ये थोडं थोडं वतत जायचं आहे आणि कणिक मळायची आहे, त्यामुळे कणिक पण आपल्याला मळता येते. इथं बघा आपण आता कणिक मळून घेतलेली आहे थोडीशी आणि कणिक आपण मळून घेणार आहे आणि त्यामध्ये आता राहिलेलंही दूध आहे ना तेही वतून घेणार आहे. इथं थोडंसं एक चमचा एवढं दूध शिल्लक राहिलं होतं तेही मी आता कणकेमध्ये वतून घेतलेलं आहे. कणिक एक ते दोन मिनिट चांगली मळून घेतली, नंतरच मग त्याच्यावरती आपण झाकण ठेवून दोन तास एवढी कणिक भिजवण्यासाठी ठेवणार आहे. आपण रवा वापरताना जरा मोठा वापरलेला आहे, त्यामुळे आपण दोन तास एवढी भिजवणार आहे. जर तुम्ही रवा बारीक वापरला तर एक तास भिजवण्यासाठी ठेवा आणि नंतरच मग तुम्ही लाटण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. दोन तास एवढं आपण ना कणिक भिजवून घेतलेले आहे. कणिकसुद्धा बघा छान अशी फुगून आलेली आहे, कारण दोन तास एवढा रवा छान असा भिजला की कणिक फुगून येते, त्यामुळे मोठा रवा असेल तर दोन तास एवढा भिजवा. दोन त्याचे आपण आता समान गोळे करून घेतलेले आहेत पिठाचे. आता आपण लाटण्यासाठी घेणार आहे, त्यासाठी इथं आपण पोळपाट घेतलेला आहे.
पोळपाटावरती आपण असा गोळा ठेवायचा. गोळा थोडासा मी हाताने पसरवून घेतलेला आहे आणि नंतरच बघा इथं आपण आता लाटून घेत आहे. लाटताना ना थोड्याफार ना साखर असल्यामुळे कडा चिरल्या जातात. लाटताना आपल्याला जेवढी शंकरपाळीची साईज पाहिजे ना त्यानुसारच इथं आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला मीडियम साईजमध्ये जर शंकरपाळ्या कट करायच्या असेल तर आता बघा मी मीडियम साईजमध्ये कट करते, त्यामुळे एवढी लाटी लाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला शंकरपाळीची साईज जर मोठी पाहिजे असेल ना तर तुम्ही तुम्ही थोडीशी जाड अशी लाटी लाटून घ्या. पूर्णपणे आपण लाटी लाटल्यानंतर तिच्या पिझ्झा कटरने कडा काढून घेतलेल्या आहेत. ह्या ठिकाणी पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही चाकूने पण कट करून घेऊ शकता शंकरपाळ्या. इथं आपल्याला ज्या आकारामध्ये कट करायच्या आहेत ना त्या आकारामध्ये आपण ज्यांना कोणाला डायमंड शेपमध्ये जर कट करायचे असेल शंकरपाळ्या तरी त्यांनी डायमंड शेपमध्ये कट करून घ्या. इथं आपण चौकोनी आकारामध्ये सगळ्या शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. बघा इथं आपण मीडियम साईजमध्ये अशी शंकरपाळी तयार करून घेतलेली आहे. कणिक चांगली तयार झाली तर शंकरपाळी एक सुद्धा पोळपाटाला चिटकत नाहीत. अशाच पद्धतीने आपण सगळ्या शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. शंकरपाळ्या तळण्यासाठी इथं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतरच मगच त्यामध्ये आपण इथं शंकरपाळ्या तेलामध्ये घालून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला शंकरपाळ्या तळण्यासाठी मिडियमच ठेवायची आहे आणि मिडियमच फ्लेमवरती शंकरपाळ्या आपण घातल्यानंतर तेलामध्ये तीन मिनिट ना एका साईडनी तळू द्यायच्या आहेत. एका साईडनी तीन मिनिट तळून झाल्यानंतर मगच आपण त्यांना झाऱ्याने इथं पलटवून घेतलेले आहे. तोपर्यंत शंकरपाळी पलटवायची नाही. एक साईडनी शंकरपाळी छान अशी तळू द्यायची आणि नंतरच मग आपण झाऱ्याने पलटवून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम शंकरपाळी तळताना मिडियमच ठेवायची. मिडियम फ्लेमवरती शंकरपाळी तळली की आतून चांगली खुसखुशीत तेवढीच ती चांगली तळल्याही जाते आणि टेस्टला पण छान लागते. त्यामुळे इथं आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवून पाच मिनिट एवढ्यांना शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. त्याला एक छान असा बघा कलर आलेला आहे. असा थोडासा ब्राऊन असा कलर आला नंतर मग आपण एका जाळीत तरी काढून घ्यायच्या, नाहीतर मग इथं बघा मी झाऱ्यामध्ये ना काढून घेतलेले आहे. म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ना तर ते झाऱ्यामधून खाली जातं, त्यामुळे इथं आपण झाऱ्यामध्ये काढून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे आपण ना सगळ्या शंकरपाळ्या तयार करून घेणार आहेत. एकदम छान अशा ना शंकरपाळ्या तयार होतात. सर्व शंकरपाळ्या इथं आपण तयार करून घेतलेल्या आहेत. दिसायला एवढ्या सुंदर तेवढ्याच त्या खायला सुद्धा एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.